आजच्या काळात नेहरुजींच्या काळात तुकडे उभे झाले कुठल्याही वादळामध्ये महाराष्ट्रात एकही तुकडा छत्रपती शिवरायांचा पडला नाही खर तर काय म्हणतात अरे एक नारळ सुद्धा पडत नाही मुख्यमंत्री सांगतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारे होतो काय अकलेचे तारे होते नारळ तरी तिकडची ताटपत्री उडली नाही आणि हे सांगतात कुत्रा पडला वाचाडवीर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जा जे औरंगजेबाला करता आलेलं नाही आज दुर्दैवाने त्याच महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारी लोकांनी उभा केला आणि तो पडला या सरकारची शरम एवढी मारली गेली की या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील त्यात भ्रष्टाचार केला